सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी आठवडा ऊर्जावान, प्रेरणादायी आणि कार्यसिद्धीचा आहे. सूर्याच्या बलवान प्रभावामुळे तुमचा आत्मविश्वास कमालीचा वाढणार आहे. पण लक्षात ठेवा, आत्मविश्वास अहंकारामध्ये परावर्तित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका. कर्तृत्वाला विनम्रतेने सामोरे जा. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने आठवड्यात कामात मोठे बदल घडू शकतात, त्याचा स्वीकार करा. ज्यांना नेतृत्वाची जबाबदारी घ्यायची होती त्यांच्यासाठी ही वेळ योग्य आहे. ऑफिसमधील संघर्ष मिटवण्यासाठी तुम्ही पुढाकार घेऊ शकता. सरकारी अधिकारी, शिक्षक, प्रशासकीय क्षेत्रातील लोकांना हा आठवडा प्रगतीपथावर नेणारा ठरेल. व्यावसायिकांना नवीन करार, प्रेझेंटेशन किंवा टेंडरमधून तुम्हाला लाभ होऊ शकतो. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगल्या संधी प्राप्त होऊ शकतात. वरिष्ठांकडून कौतुकाची थाप पडेल, पण वादग्रस्त व्यक्तींशी दोन हात दूर राहिलेलं बरं. आर्थिकदृष्ट्या सूर्याचा प्रभाव तुमचे आर्थिक स्थान ह्या आठवड्यात मजबूत करणार आहे. पगारवाढ, बोनस किंवा सन्मानाची प्राप्ती होईल. मोठ्या गुंतवणुकीपूर्वी मात्र गुंतवणूकदार सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. मित्रांकडून मदत मिळणार आहे. रविवारी सूर्याला अर्घ्य देताना आर्थिक स्थैर्यासाठी नक्की प्रार्थना करा. प्रेम व नातेसंबंधामध्ये आत्मविश्वास वाढणार असून कधीकधी तुम्ही थोडे हुकुमशाही पद्धतीने वागू शकता. शक्यतो ते टाळा. त्यामुळे जोडीदाराचा तुमच्याबद्दल गैरसमज होऊ शकतो. जोडीदाराशी मनमोकळा संवाद साधा आणि जास्तीत जास्त वेळ जोडीदाराला द्या. अविवाहितांना आकर्षक व्यक्ती ह्या आठवड्यात भेटू शकते, जी तुमच्या आयुष्यात चांगले बदल निर्माण करू शकते. कुटुंबात वृद्ध व्यक्तींचे आशीर्वाद आवश्यक आहेत हे लक्षात ठेवा. सूर्याशी संबंधित समस्या म्हणजे उष्णता, रक्तदाब किंवा डोळ्यांचा ताण सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात जाणवू शकतो. तेव्हा सकाळी लवकर उठून 12 सूर्यनमस्कार घाला आणि रोज 7 तुळशीची पानं रिकाम्या पोटी प्राशन करा. त्यामुळे तुम्ही तणावावर नियंत्रण ठेवण्यात यशस्वी व्हाल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे सोनेरी, शुभ अंक आहे 1, शुभवार आहे रविवार व सिंह राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय, येत्या रविवारी सूर्याला तांब्याच्या तांब्यातून अर्घ्य अर्पण करा आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. तसेच आठवडाभरात जेवढी शक्य होतील तेवढी लाल रंगाची फळं जसं की सफरचंद, डाळिंब वगैरे त्याचं आहारामध्ये नित्य सेवन करा. त्यामुळे तुमची शक्ती वाढण्यास मदत होईल व शरीरात आवश्यक त्या व्हिटॅमिनची पूर्ती होईल.